Navi Mumbai तील विविध ठिकाणी सिडकोतर्फे सव्वीस हजारांच्या घरांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र सिडकोच्या घरांच्या किमती सर्वसामान्यांना परवडणार नाही, त्यामुळे मनसे आक्रमक झाले आहे. सिडकोने घरांच्या किमती कमी करावी अशी मागणी केली होती मनसेतर्फे. मात्र सिडको प्रशासनाने कोणतेही प्रश्न यावर ठोस पाऊल उचलले नाही. त्यामुळे Navi Mumbai मनसे आता आंदोलनाची भूमिका हाती घेतलेली आहे. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वात सिडको प्रशासनाच्या विरोधात साखळी उपोषण पुकारण्यात येणार आहे. वाशी येथे हे साखळी उपोषण करण्यात येणार आहे. यावेळी पत्रकार परिषद घेऊन मनसेने याची माहिती दिलेली आहे. आपण पाहूयात गजानन काळे यांनी नेमकी काय भूमिका घेतली आहे.
नाही, मुळातच सिडकोने सव्वीस हजार घरांसाठी जी लॉटरी काढली, चौऱ्याहत्तर लाखापासून ते पन्नास लाखापर्यंत असे गोरगरिबांना न परवडणारी घरं ई डब्ल्यू एस आणि एल आय जी कॅटेगरीत काढली. या घरांच्या किमती कमी कराव्यात आणि वाजवी दरात सर्वसामान्यांना घर मिळालं पाहिजे म्हणून मंगळवारी वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे संपूर्ण सिडको सोडतधारक यांच्या वतीने मानवी साखळी उभी करून याचा निषेध केला जाणार आहे. माजी मुख्यमंत्र्यांना, नगर रचना मंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि सिडको एमडींना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण या घरांचे दर कमी करावेत, अन्यथा मागच्या वेळेसारखं हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि निश्चितपणे आम्ही राजसाहेबांकडे जाणार आहोत आणि राजसाहेबांच्या माध्यमातून मागल्या वेळेप्रमाणे यावेळी सुद्धा या घरांच्या किमती कमी होतील. सोबतच जर आम्हाला न्यायालयात जायची गरज पडली तर न्यायालयात सुद्धा या संदर्भात जनहित याचिका दाखल केली जाईल. छत्तीसगड असेल, दिल्ली असेल किंवा स्वतः गुजरात असेल पंतप्रधानांचं, इथले दर आणि नवी Mumbai तले दर याच्यामध्ये तफावत आहे. म्हाडाचे दर आणि नवी Mumbai चे E W S L I G साठी असलेले दर याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. अनेक त्रुटी या संपूर्ण योजनेमध्ये आहेत. या संपूर्ण त्रुटींचा विचार करून सिडकोने हे दर कमी करावेत अशी मागणी आम्ही करतोय. एक तर दरांच्या संदर्भातला विषय आहे आणि तीनशे बावीस पेपरवर आहे आणि प्रत्यक्ष देताना दोनशे नव्वद स्क्वेअर फीट देण्यात आलेलं आहे, म्हणजे तीस स्क्वेअर फीट तिथे सुद्धा मारलेत. नुसतं फसवणूक नाही तर हे सगळ्यात पद्धतीने लोकांना गृहीत धरणं आणि आम्हाला जे वाटेल तो कारभार आम्ही सिडकोचा करू अशा पद्धतीने अरेरावी आणि हुकुमशाही सिडकोमध्ये दिसते. नवीन सिडको एमडी असतील, माझी त्यांना विनंती आहे आपण हे सगळं बंद करावं. जर परवडणारी घरं तर ती चौऱ्याहत्तर लाखात आणि सहा लाखाच्या पेमेंट स्लिपवर कशी परवडणार आहे आणि कोणती बँक त्यांना देणार आहे? कुठल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते आम्हाला कल्पना नाही. पण घरांचे दर कमी व्हावेत आणि त्यांना जो एरिया आपण दिलाय तो एरिया पूर्णतः मिळावा यासाठी मनसेचं आंदोलन कायम राहील.
सुरुवात झाली गेल्या दीड वर्षापासून. दीड वर्षापासून आमचा प्रत्येक विजेता किंवा स्वतः प्रत्येक जो घर घेऊ इच्छिणारा, आयुष्यातलं पहिलं घर घ्यायचं स्वप्न पाहणारा जो आहे तो प्रयत्न करत होता की आपण कसल्याही परिस्थितीत आता ही सिडकोची वाट पाहावी. दीड वर्ष वाट पाहावी लागली. त्याच्यानंतर मग त्यांनी कागदपत्राची एक एक मोठीची लिस्ट दिली, तहसीलदार कार्यालय, आपल्याला पंतप्रधान आवास नसेल Panvel ला जाणं, त्याच्यानंतर सायबर कॅफेमध्ये जाणं, अतिशय किचकट चार पाच हजार रुपये खर्च खर्च करून कुठेतरी आता घर भेटेल अशा आशेने आणि अपेक्षेने आम्हाला सगळ्यात मोठी दिशाभूल केली की त्यांनी दरच सांगितले नाही. त्याच्यानंतर सगळं फॉर्म भरला, आशा होती आता घर सगळ्यांना भेटेल. आमच्या ज्या ताई आहेत ज्या दुसऱ्याच्या घरामध्ये काम करतात त्यांनाही कुठेतरी कुठेतरी आपले पंच्याहत्तर हजार रुपये जमवले, इकडून तिकडून सोनं गहाण ठेवलं, सगळं केलं आणि आता घराचं स्वप्न साकार होईल अशा आशेने. आणि तेवढ्यामध्येच इलेक्शन संपल्या संपल्या रेट अतिशय जास्त वाढवले. ही सर्वसामान्य ताई नाही घेऊ शकत हे घर. मग काय करायचं आम्ही आम्ही काय करायचं? आम्ही फक्त बसायचं का, वाट पाहायची का सिडकोची, सरकारची? सरकार जर दीड दोन वर्ष आम्हाला थांबल्यानंतर आज आमच्या हक्काचं किंवा आम्हाला या Mumbai मधून जसं आम्ही बाहेर पडलो, Navi Mumbai मध्ये आलो आहे, नवी Mumbai मधून Panvel ला पाठवणार आहे का? काय याच्या पुढे जाऊन आता जर तुम्ही विचार करा, आमचे जे घरं नाही आहेत, म्हणजे जी घरं आम्हाला आम्हाला सांगितलं पसंतीचे घर, आणि आता ती घरं न देता जे तळोजासारखे एम I D सीच्या बाजूला असलेल्या प्रदूषणामध्ये आम्हाला टाकण्याचा प्रयत्न करतात, किंवा खारघर सारख्या आमच्या स्मशानभूमीच्या तिथे जो सिडको कोणताही बिल्डर प्लॉट घेणार नाही तो आम्हाला देण्याचा प्रयत्न करतात. खाडीच्या बाजूला टाकून दिलाय, म्हणजे जिथे कधी का अचानक पाण्याचा प्रवाह वाढला तर आम्ही तिथे बुडायचं का काय करायचं, अशा पद्धतीने सिडकोने आमची अक्षरशः म्हणजे फसवणूक तर म्हणाच. पण आता आमचं म्हणणं असंच आहे, तुम्हाला जर घरच द्यायचं नाहीये तर तुम्ही आम्हाला सगळ्यांना जागा द्या. आता आम्ही सामूहिक सरेंडर करतो आणि आम्हाला जागा द्या, आम्ही झोपड्या बांधतो, आम्ही झोपड्या बांधतो, आमची ताकद त्या झोपड्याची आहे, वीस पंचवीस लाखाचं आमचं बजेट आहे आणि त्याच्यामध्येच आम्ही घरं करतो. आम्हाला आता नको ही सिडकोची लॉटरी वगैरे या सगळ्याला आम्ही कंटाळलो आणि आता आम्हाला बस एकच करा, आम्ही सगळे जेवढे हजारो विजेते आहोत आम्ही सगळे एकत्रितरित्या जागा एखादी द्या, आम्ही झोपडी बांधतो, आमच्या आयुष्याचं घराचं स्वप्न आम्हीच पूर्ण करतो, एवढीच आमची अपेक्षा आहे. आता यांनी या गोष्टीमध्ये माननीय मुख्यमंत्री असू द्यात, उपमुख्यमंत्री असू द्या, यांनी दखल घ्यावी आणि ताबडतोब हे जे दर अवास्तव वाढवलेले आहेत सर्वसामान्यांच्या आवाक्यातले सर्वसामान्यांना परवडणारे करावेत, ही नम्र नम्र विनंती आम्ही करतोय. आणि नाही या पद्धतीने ऐकलं तर माननीय गजानन काळे साहेबांच्या किंवा माननीय राजे राज ठाकरे साहेबांच्या नी ज्या पद्धतीने गेल्या वेळेस आमचे दर सिडको विजेत्यांचे कमी केले तसे आम्हाला रस्त्यावर उतरायचंच आहे का सरकारला, हा मोठा प्रश्न आमच्या समोर आता पडलाय. आणि नाहीच हे करायचं तर आम्हाला जागा देऊन आम्हाला झोपडी बांधण्यासाठी तेवढी द्या, एवढी आम्ही विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना करतो.
स्वप्न दाखवले स्वस्त घरांचे, दर मात्र श्रीमंतांचे, अशा परिस्थितीत सिडको विजेत्यांना या ठिकाणी लागलेल्या लॉटरीमध्ये आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सिडकोनं आम्हाला दरामध्ये आणि घरामध्ये फसवलेलं आहे. साईज आणि प्राइस वेगळी आहे. ऑलरेडी तीनशे बावीसचा एरिया देतो बोलले आणि तो जर मोजला असता ते दोनशे नव्वदच होत आहे. त्यामुळे सर्वांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. आम्ही सर्वजण आज या ठिकाणी जमलो आहोत, पत्रकार परिषद घेतली आहे. माननीय या राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि नगरविकास साहेब मंत्री यांनी याच्यावर लक्ष घालून सिडकोच्या घरांच्या किमती निश्चितच कमी करून गोरगरिबांच्या स्वप्नातलं घर, सर्वांना परवडणारं घर या ठिकाणी त्यांनी मिळवून द्यावं अशी मी सर्व लॉटरी विजेत्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. ज्यावेळेस आम्ही वाशीमध्ये अर्ज भरला त्यावेळेस किंमत जाहीर झाली नव्हती, इलेक्शनचा पिरियड होता आणि अर्ज भरल्यानंतर किंमत जाहीर झाल्यानंतर ती भरपूरच किंमत आहे, जी डबलच किंमत आहे. रेडी रेकनरचा रेट आणि आता जाहीर झालेली किंमत ही खूपच मोठी आहे, डबल फरक. पस्तीस ते चाळीस लाखामध्ये परवडणारं घर असावं असं सर्वांची इच्छा आहे, ती डबल झालेली आहे. चौऱ्याहत्तर हजार ते चौऱ्याहत्तर सॉरी चौऱ्याहत्तर लाख किंमत असून ती जर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन करून शहाऐंशी लाखापर्यंत जात आहे. सर्वसामान्य माणूस एवढी पैसे आणि एवढी रक्कम कशी भरू शकणार? सर्व याच्यात रिक्षावाले आहेत, माथाडी कामगार आहेत, सर्व छोटे व्यावसायिक आहेत, फळे भाजी व्यापारी करणारे आहेत, तर एवढी किंमत त्यांना घर चालवून अशक्य आहे. त्यामुळं सिडकोनी ह्या गोष्टीचा विचार करावा.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.